सध्या ज्वेलरी मेकिंगच्या फील्डमध्ये ज्या काही कॉन्ट्रोवर्सीज चालल्या त्या तुमच्या कानापर्यंत आल्याच असतील. माझ्यापर्यंत उशिरा आल्या म्हणून मी उशिरा व्हिडिओ बनवते आणि व्हिडिओ मी अजिबात यासाठी बनवत नाही की मला कोणतरी चुकीचं कोणाला तरी बरोबर ठरवायचं आहे. मला माझे पर्सनल एक्सपिरियन्सेस, ओपिनियन्स द्यायचे, सो मी व्हिडिओ बनवते. सगळ्यात आधी तर एखाद्याची डिझाईन कॉपी करणं हे कितपत योग्य आहे की नाही हे खरं तर आपण नाही ठरवू शकत, कारण त्या सिच्युएशनवरती डिपेंड करतं. कारण सगळ्यात आधी तर एखाद्याची डिझाईन जी आहे किंवा एक्सक्लुझिव्ह काही असेल तर ते कॉपी करणं चुकीचंच आहे. पण जर एखादा क्लायंट आपल्याला एखाद्याची डिझाईन स्क्रीनशॉट काढून पाठवतो की आम्हाला असंच बनवून हवंय, त्यावेळेला आपल्याला ती ऑर्डर ॲक्सेप्ट करावीच लागते. पण ऑर्डर आहे किंवा आपल्याला एखादा कस्टमर ते डिझाईन देतो याचा अर्थ असा नाही की आपल्याला ते ॲज it is बनवायला हवंय. एक कलाकार म्हणून आपण त्याच्यामध्ये आपला एक नवीन टच देऊ शकतो. मी पर्सनली अशा गोष्टी करते, जेव्हा मला ऑर्डर्स येतात तेव्हा मी माझ्यापर्यंत त्याच्यामध्ये जे काही चेंजेस करता येतील ते मी करते आणि मी एखादीच कुठली design as it is copy नाही करत आणि हे तुम्हालाही करता आलं पाहिजे. आणि सेकंडली, आपल्याकडे काहीतरी काम नाही आहे, आपल्याकडे काही नवीन कलेक्शन नाही आहे म्हणून एखाद्याने कुठलं कलेक्शन लॉन्च केलं म्हणून ते स्क्रीनशॉट काढून आपल्या पेजला टाकणं किंवा ॲज it is आपण बनवून आपल्या पेजला टाकणं हेही चुकीचं आहे. जर आपणही कलाकार आहोत, आपण एक्सपेक्ट करतोय की आपल्या कलेला कोणतरी दाद दिली पाहिजे, तर आपणही समोरच्या कलेला दाद देता आली पाहिजे. जर आपण एखाद्याचं collection as it is follow करतोय क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार, काहीच चेंजेस करत नाही कारण क्लायंटची अशी रिक्वायरमेंट आहे, सेम हवे, जेव्हा जे काय असेल, तेव्हा त्या व्यक्तीला टॅग करायला, त्या व्यक्तीला क्रेडिट द्यायलाही विसरू नका. त्याने समोरच्याचाही अपमान होत नाही आणि आपलंही काम होऊन जातं. आणि राहिला प्रश्न आपला, तर शृंगार सौंदर्याच्यानेही ह्या गोष्टी खूप फेस केलेल्या आहेत. जेव्हा दोन वर्ष झालेले होते आपल्याला या फील्डमध्ये येऊन, जेव्हा आपण नवीन होतो तेव्हाही आपल्या डिझाईन्स खूप जणांनी, आपल्या स्टुडंट्सनी, खूप जण पण लांबची गोष्ट, आपल्याच स्टुडंट्सनी त्या डिझाईन त्यांच्या पेजवरती पोस्ट केल्या, आपल्याला ब्लॉक करून, आपल्याला हाईड करून. सो या गोष्टी एका आपण नॉर्मल लेवलला सुद्धा सगळ्यांसोबतच घडल्या असतील, घडत असतील, पण जेव्हा आपण एका पर्टिक्युलर लेवलला पोहोचतो तेव्हाच ह्या गोष्टी हायलाईट होतात, जसं आत्ता झालेलं आहे. आणि मी माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक स्टुडंट असेल, क्लायंट असेल, मी प्रत्येकाला जीव तोडून सांगायचा प्रयत्न करत असते की मार्केटचा ट्रेंड फॉलो करायलाच पाहिजे असं नाही आहे. मार्केटचे जे डिझाईन्स आहेत त्याच फॉलो करायला पाहिजे असं नाही आहे. आपलं काहीतरी नवीन द्या, कारण जर आपण या क्षेत्रामध्ये येतोय, जर आपल्याला व्यवसाय करायचा तर आपल्याला आपला U S P, unique selling point काहीतरी देता आला पाहिजे. जर मार्केटच्याच गोष्टी फॉलो करायच्या आहेत, मार्केटच्याच डिझाईन कॉपी करायचे आहेत, तर एक व्यावसायिक बनण्यापेक्षा एक रिसेलर बना, त्याच्यातही स्कोप आहे. सो त्याच्यामध्ये तुम्हाला कोणीच काही बोलणार नाही की आमच्या डिझाईन का कॉपी केलाय किंवा आमच्याच डिझाईन का सेल करताय करून. त्याच्यामुळे तुम्ही त्या पर्टिक्युलर व्यक्तीचा पण व्यवसाय चालवून देते आणि तुमची तुम्ही रोजीरोटी चालू ठेवताय.
पण जर तुम्हाला एक व्यावसायिक बनायचं आहे तर तुम्हाला तुमचं काहीतरी नवीन देता आलं पाहिजे. आणि आता कसं झालंय ना की प्रत्येक जण आपलं रडगाणं नाही सोशल मीडियावरती सांगत, प्रत्येक जण आपल्या चांगल्याच बाजू सांगतात व्यवसायाबद्दल. त्याच्यामुळे येणाऱ्या प्रत्येक नव्या व्यावसायिकाला असं वाटतं की यार आज व्यवसायाला सुरुवात केली म्हणजे उद्या आपण लखपती होऊ, उद्या आपलं नाव होईल, असं नसतं. व्यवसाय म्हणजे फक्त पैसा इन्व्हेस्ट करणं नाहीये, व्यवसाय म्हणजे तुमचा वेळ, तुमची कला, तुमची स्किल्स ते इन्व्हेस्ट करणं आहे. एखाद्याला एका महिन्यात यश मिळेल, एखाद्याला दोन वर्ष पण लागतील, एखाद्याला एका महिन्यात मिळतं, एखाद्याला नाही मिळत. पण कन्सिस्टन्सी, स्वतःवरती काम करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आज झाड लावलं म्हणजे उद्या फळ आले असं नाही होत. व्यवसाय म्हणजे तुम्हाला प्रॉफिटसोबतच रिस्क घेण्याचीही कॅपॅसिटी हवी. सो येस, एखाद्याच्या डिझाईन कॉपी करण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी नवीन मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. थोडा तुम्हाला वेळ लागेल, थोडी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट जास्त लागेल, पण त्याचं रिटर्न तुम्हाला नक्की मिळेल. कारण दुसऱ्याच्या जीवावरती ऑर्डर्स घेऊन तुम्ही किती दिवस घेणार आहात, कारण त्याची फिनिशिंग, त्याची क्वालिटी तुम्हाला नाही ना मेंटेन करता येणार. सो स्वतःच्या जीवावरती काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या जीवावरती वरती जाल ना तेव्हा तुम्हाला खाली कोणीच नाही खेचू शकणार.